वाक्यं प्रतिगृह्यताम्. सांब सदाशिवाय नमः. कर्पूरनीराञ्जनधूपं दीपं प्रतिगृह्यताम्. किमङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्षो मङ्गलायतनो हरि. सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तु ते. आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची, आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची. अतरी नंदना करू वंदना ज्योत ही परब्रह्माची, अतरी नंदना करू वंदना ज्योत
ही परब्रह्माची.
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची, आरती श्री गुरुदत्ताची, आरती
गुरु माऊलीची.
दत्तरूप आहे निर्गुण श्री दत्तांचे चरण सगुण, दत्तरूप
आहे निर्गुण श्री दत्ताचे चरण सगुण.
ओ अर्पुया हो तन मन धन करू गुरूंचे भजन पूजन,
अर्पुया हो तन मन धन करू गुरुचे भजन पूजन.
पंचप्राणाची अनमोक्षाची आरती वल्लभाची, पंचप्राणाची अनमोक्षाची आरती
वल्लभाची,
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची,
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची.
दत्त चरित या हो आळवू मन मंदिरी तया साठवू,
दत्त चरित या हो आळवू मन मंदिरी तया साठवू.
सदा चिंतनी नाम घोळवू भक्ती प्रीतीने अंग डोलवू, सदा
चिंतनी नाम घोळवू प्रीतीने अंग डोलवू.
भक्ती आ त्रिगुणाची औदुंबराची आरती अवधूताची, त्रिगुणाची औदुंबराची आरती अवधूताची, आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची, आरती श्री गुरुदत्ताची,
आरती गुरु माऊलीची.
गर्वहरा हो पतितोद्धारा तारावे या भव संसारा.
गर्वहरा हो पतितोद्धारा तारावे या भव संसारा.
पापातूनी आम्हा उद्धारा द्यावा अंती चरणी थारा.
पापातूनी आम्हा उद्धारा द्यावा अंती चरणी.
हा वंदन करितो चरणी नमितो ऐका हाक पतिताची.
वंदन करितो चरणी नमितो ऐका हाक पतितांची.
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची,
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची.
दया करावी श्री गुरुदत्ता अवघ्या अवनी तुमची सत्ता.
दया करावी श्री गुरुदत्ता अवघ्या अवनी तुमची सत्ता.
ओ या संसारी तरण्या आता मार्ग दाखवा आम्हास पुरता. या
संसारी तरण्या आता मार्ग दाखवा तुम्हा.
हो जन्म कृतार्थ करी गुरुनाथा श्रद्धा अंतरी देणाची. जन्म कृतार्थ करी गुरुनाथा श्रद्धा
अंतरी दोन
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची,
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची.
हो अतरी नंदना करू वंदना ज्योत हे परब्रह्माचे.
अतरी नंदना करू वंदना ज्योत हे परब्रह्माची.
आरती श्री गुरुदत्ताची, आरती गुरु माऊलीची. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तमरद्यारविन्दे भवं भवानी सहितं नमः. कर्पूरगौरेण मनोहरेण सुवर्णपत्रो जलसंस्थितेन प्रदीप्तप्रभासो सहसंगते नीराञ्जनं तुं जगदीशपुरवे वृन्दारमालां कुलतारकायं मन्दारमालां दिगंबराय च दिगंबराय ओम नमः शिवाय च नमः शिवाय.
तेन नीराञ्जनं जगदीश शशिकराय
घालीन लोटांगण
लोटांगण वंदेन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे तृतीय लिंगन आनंद भूषण वाळीत मने नमः. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या सर्वं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं समर्पयामि नारायणादि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. राधा कृष्ण हरे हरे. राधा कृष्ण हरे हरे.
आरती जली शीतलीकरणम. पुष्प और चावल हाथ में ले लो अपने तीनों के. आरती जली शीतलीकरणम संब सदाशिवन्म शिव महापुराण ग्रंथ राजाय नमः. कर्पांजन धूपं वंदनं ध्यानं प्रार्थनं मंत्र पुष्पांजलिं एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अत्र सूताय विद्महे अनुसूया सूताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात्. सच्चिदानंदाय विद्महे पूर्णबोधाय धीमहि तन्नो सद्गुरु प्रचोदयात्. संब सदाशिव शिव महापुराण ग्रंथराजं चौंडेश्वरी देव्यै नमः. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. यानि कानि च पापानि जन्मांतर पात्र नीचे रख दो. यानि कानि च पापानि जन्मांतर कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणे पदे पदे. नमः सर्वैतार्थाय जगधारे देव षष्टांगवे प्रणामस्य प्रयत्नेन मया कृतः. अथ प्रार्थना आवाहनं जानामि न च जानामि तवार्चनं पूजा च न जानामि क्षम्यता परमेश्वर. मन्त्रेणं क्रियाणं भक्तिनं सुरेश्वरं यत्पूजितं मया देवं परिपूर्णं तदोस्तु मे रूपं देहि यशो देहि द्विषो जाय पुत्रं देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे यशन्वत्यानुमुक्ततप पूजा क्रियादिषु न्यूनं संपूर्णतयाति सद्यो वन्दे तमुच्यतम्. अनेन कृत षोडशोपचार पंचोपचार पूजनं तेन श्री संब सदाशिव चौंडेश्वर श्री गुरुदेव
दत्त दत्त.
गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. गाणगापुरधाम की जय. पवित्र मार्गशीर्ष मास की जय. पौष मास की जय. माध्यान्ह महाप्रसाद महामहोत्सव की जय.
सर्व भगवत भक्तांना ज्ञातच आहे की वारकरी संप्रदायामध्ये एखाद्या कार्यक्रमाची पूर्णता ही एखाद्या काल्याच्या प्रवचनानं किंवा कीर्तनानं ते पूर्णत्वात जात असतं. मंदिर बांधून पूर्ण झाल्यानंतर एखाद्या महात्म्याच्या हातानं जेव्हा कलशारोहण सोहळा होत असतो तेव्हा त्याची पूर्णता सिद्ध होत असते. म्हणून थोडासा वेळेचा अभाव आहे. प्रतिवर्षाप्रमाणे गाणगापूरच्या धर्तीवर भगवान नरसिंह सरस्वतींचं अतिप्रिय अनुष्ठान दुपारी बारा वाजता भगवान दत्तात्रय गाणगापूरला म्हणजे नरसिंह सरस्वती भिक्षा मागतात आणि त्यांच्या फेरीमध्ये जर का कोणी आलं त्यांच्या फेरीमध्ये जर का कोणी आलं तर निश्चित भगवान दत्तात्रय कृपा करतात. म्हणून ज्या गोष्टी आपल्याला कीर्तनामध्ये प्रकाश ज्याच्यावरती टाकता आला नाही, एक दोन चार गोष्टी काही अनुभव या ठिकाणी शास्त्रोक्त सिद्ध महात्म्यांचे जे अनुभव आहेत ते आपल्यासमोर सांगून आपण, आणि त्यानंतर मग सकाळची जी आठ वाजेची आरती आहे ती कंपल्सरी चालू आहे अनेक वर्षापासून. संध्याकाळचा हरिपाठ चालू असेल, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये जी महिनाभर आरती आहे ती आरती ती आरती जी आहे ती आज विरामाकडे जात आहे. ए बेटा शांत बस ना, पूर्ण विरामाकडे जात आहे ती आरती. अं, देवगड, महंत भास्करगिरी महाराजांचं देवगड, पुढे शनी शिंगणापूर, आणि शिना शनी शिंगणापूरहून पाच किलोमीटर पुढे पाच किलोमीटर पुढे एक फाटा लागतो, अं, कानिपनाथाची मढी, तुम्ही नाव ऐकलं असेल. कानिपनाथाच्या मढीला जाताना शनी शिंगणापूरहून त्या रोडवरती एक शिंगवे केशव दत्ताचे, गावाचं नाव ऐकले का? शिंगवे केशव दत्ताचे या नावाचं गाव आहे. दोन वर्षापूर्वी भगवान दत्तात्रयाच्या अनुकंपेनं असीम कृपेनं मला तिथे कीर्तनाला जाण्याचा योग आला. त्याला प्रति गाणगापूर म्हणतात. आणि जवळपास शंभर कोटी, शंभर कोटी हा एक कोटी नाही, शंभर कोटीच्या मंदिराचं प्रस्तावित बांधकाम तिथे होणार आहे. हे मला तिथे गेल्यावर कळालं. त्याला प्रति गाणगापूर असं म्हणतात. शिंगवे केशव दत्ताचे, त्याचा इतिहासही तसाच रोचक आहे. या दुपारच्या आरतीला किती महत्व आहे, बाकीच्यांना त्याचं महत्व नसेल पण लक्षात घ्या, दुपारची वेळ निश्चितपणे भगवान दत्तात्रयाची ही प्रकट फेरीची वेळ आहे. आपल्याला जर का ती आध्यात्मिक दृष्टी प्राप्त झाली तर निश्चित दर्शन होऊ शकेल. अनंत जन्माचं पुण्य आपलं जे आहे जागृत झालं असं म्हणावं लागेल. तर तारीख मला एक्झॅक्ट सांगता येणार नाही, परंतु इसवी सन एकोणावीसशे बहात्तर मध्ये काहीतरी ऑक्टोबर का नोव्हेंबर अशी तरी तारीख आहे.
तिथे एक शेत होतं. आज जिथे मंदिर आहे तिथे शेत होतं, मंदिर वगैरे काही नव्हतं. आणि दुपारच्या बारा वाजेच्या वेळेला त्या सुमसाम शेतामध्ये एक नऊ वर्षाची मुलगी खेळत होती. नऊ वर्षाची मुलगी खेळत होती आणि त्या नऊ वर्षाच्या मुलीनं पाहिलं, अचानकपणे भगवान दत्तात्रय तिकडून येत होते. तिनं ते दृश्य पाहिलं आणि ती चक्कर येऊन जमिनीवर पडली. आज जे मंदिर झाले तिथलचा इतिहास आहे हा खरोखरीचा. ती मुलगी काही वेळानं जेव्हा सावध झाली, तिला विचारलं तुला का चक्कर आली, तिने सांगितलं मी एक माणूस पाहिला, त्या माणसाच्या कमरेपासून वरती अंगावर काहीच कपडे नव्हते आणि कमरेपासून पायापर्यंत पिवळं धोतर म्हणजेच पिवळा पितांबर नेसलेला होता. त्या माणसाला तीन मुंडके होते, सोबत चार कुत्रे होते आणि एक गाय होती. म्हणजेच लोकांच्या लक्षात आलं की ये तो भगवान दत्तात्रय ही हो सकते हैं प्यारे, उनके सिवाय कौन ऐसी लीला कर सकता है. साक्षात साधना केल्याशिवाय भगवंताचं दर्शन होत नाही. साधना केल्याशिवाय भगवंताचं कोणताही देव असो. कलियुगामध्ये बऱ्याच लोकांना अनुभव आल्यात. देवीचा आत्मसाक्षात्कार काही लोकांना आहे, ताईमाईचं नाव ऐकलं असेल, देवी. काही लोकांना महादेवाचं आहे, महादेव प्रसन्न आहे. काही लोकांना हनुमान प्रसन्न आहे आणि काही लोकांना दत्तात्रय प्रसन्न आहे. कलियुगामध्ये हे जे चार दैवत आहे, अनेक लोकांनी यांचे दर्शन केले आहेत. का? याचं कारण असं आहे की हे चिरंजीव आहेत, आजही आहेत हनुमान आणि दत्तात्रय. आणि भगवान दत्तात्रयांना अवतार संपवलेला नाही. त्यांचा जो प्रथम अवतार आहे श्रीपाद श्रीवल्लभ, त्यांनी समाधी घेतली आहे लौकिक दृष्ट्या, आध्यात्मिक दृष्ट्या नाही, लौकिक दृष्ट्या. नरसिंह सरस्वतींना समाधी घेतली आहे, स्वामी समर्थांचंही समाधी आहे आणि माणिक प्रभू जे त्यांचे चौथे अवतार आहे त्यांची समाधी आहे, पण त्यांची वास्तविक पाहता दत्तात्रयाचा अवतार संपलेला नाही. म्हणून याला इतकं महत्व आहे, इतकं महत्व आहे या दुपारच्या नैवेद्य आरतीला इतकं महत्व आहे की आपण जे सध्या आज इथे बसलोय याचा अनुभव करत आहोत, तर मला असं वाटतं की आपलं अनंत जन्माचं पुण्य जागृत झालं असं म्हणावं लागेल. कारण की मनुष्याचा जन्म भेटण्यासाठी सुद्धा अगोदर प्रत्येक योनीमध्ये जाऊनच यावं लागतं. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, ज्ञानदृष्टी हरपली, दोन्ही नेत्र आंधळे, धर्म जागो सदैवांचा जेबा उप परोपकारी. माणसाच्या अगोदरचा जन्म गाईचा आहे, पवित्र गौमाता, पण त्याच्या अगोदर आपण एखाद्या जन्मामध्ये सरडा असू, एखाद्या जन्मामध्ये बेडकी असू, श्वान असू, हत्ती असू, हे सगळं फिरल्यानंतर हा जन्म भेटतो. आणि याही जन्मामध्ये या भगवान दत्तात्रयाच्या अनुषंगानं दत्तभक्तीचा उपदेश, दत्ताची भक्ती करावीशी वाटणं, दत्तात्रयाची आरती करावीशी वाटणं, माध्यांना आरती करावीशी वाटणं, GURU Charitra PARAYAN करावं वाटणे, दत्तभक्तांचा सन्मान करावं वाटणं, याला खूप पुण्य लागतं. दत्तात्रयाची भक्ती आपण ठरवून करू शकत नाही. भगवान दत्तात्रयाची जर का इच्छा असेल की तुमच्याकडनं त्यांना करून घ्यायची तरच ते करून घेतात, अशी कोणाकडूनही करून घेत नाहीत. गाणगापूरला सुद्धा तसंच आहे, मी मागे बोललो.
वर्षातून एक दोन चक्कर तर माझं आराध्य दैवत असल्यामुळे आमचं अधिष्ठान आहे, आम्ही तिथे गेलो. मग तिथे दुपारी बारा वाजता अगोदर अशी आरती जी आहे तर सगळ्या सेवकांना बसवतात आणि दोन दोन वर्ष अगोदर हा नैवेद्य बुक आहे, आपल्याला सहज सुलभ प्राप्त होतं. ही भगवान दत्तात्रयाची कृपा म्हटलं पाहिजे. तिथं मी विचारलं हमको भी नैवेद्य लेना है, त्यांनी सांगितलं दीड वर्षापर्यंत तर नंबर लागणार नाही, दीड दीड वर्षाचे हे नैवेद्य दुपारचे बाराच्या आरतीची तिथे बुकिंग आहे, ते भेटत नाही. आणि पाच घरी भिक्षा मागायची गाणगापूरला दुपारी बारा वाजता हातामध्ये पत्रावळी घेऊन, ती भिक्षा अगोदर खायची, खाल्ल्यावर पुन्हा मंदिरात यायचं, मग आरती दिसते. जी आरती आपल्याला इथे घ्यायला भेटते ना मंत्र पुष्पांजली म्हणताना, ती आरती तेव्हा तिथे पाहायला भेटते. असे अनेक अनुभव आहे भगवान दत्तात्रयाचं. त्या ज्या मुलीने दर्शन केलं होतं आज त्या वृद्धत्वाला आहेत आजी, आणि मग त्यांनी सांगितलं माझं जीवन कृतार्थ झालं, कारण की साधना न करता मागच्या जन्मातली साधना, पण अचानकपणे नऊ वर्षाच्या मुलीला ते दर्शन झालं. तिथे जाऊन पहा, कधी जाण्याच्या योगाला आपण जाऊ, देवगड जाऊ, शनी शिंगणापूर जाऊन, ते म्हणजे एका लाईनमध्ये तीन चार होतील आपले. देवगडचं दर्शन होईल, शनी शिंगणापूरचं दर्शन होईल, शिंगवे केशव दत्ताचे दर्शन होईल आणि कानिपनाथाच्या मढीचंही दर्शन होईल, म्हणजे एका लाईनमध्ये चार. तर इतकं जाज्वल्य ठिकाण आहे ते. ज्या ज्या लोकांना आध्यात्मिक आधी भौतिक आधी दैविक बाधा आहेत, बाधानाशक आहे दत्तात्रय. दत्तात्रय हे जे दैवत आहे ते बाधानाशक आहे आणि हनुमानाचं दैवत आहे तेही बाधानाशक आहे. कडक सवळं ववळं लागतं, यामध्ये कुठल्याच प्रकारचं दुमत नाही, कुठल्याच प्रकारचा संशय नाही. मागचा एक अनुभव मी सांगितला, हे अनुभव याच्यासाठी मला सांगा वाटतात की आमच्या एक जोशी काकू इथे येत असतात, त्यांनी सांगितलं कोणत्या तरी एक काकू आहेत, चाळीस वर्षापासून गुरुचरित्राचं पारायण ब्राह्मणाकडून करून घेतात, पण इतकं कडक की लघुशंकेला जरी गेलं ते स्नान करतात, आणि म्हणून पहिल्याच वर्षी इतकं कडक सवळं ववळं पाळतात, चाळीस वर्षापासून ब्राह्मणाच्या हातानं गुरुचरित्र पारायण करून घेऊन पाच ब्राह्मणांना ब्राह्मण भोजनाचा कार्यक्रम ते करतात सांगतेच्या वेळेला. आणि पहिल्याच वर्षी एवढं कडक केल्यामुळे जे भगवान दत्तात्रयाचं दंडकच आहे की जेवढं कडक तेवढं लवकर देव भेटणार यात संशय नाही. पण आपल्या शरीराला सांभाळून बरं का, आपल्या शरीराला सांभाळून, असं नाही आपल्याला नसेल जमत आपण जप करू शकतो, आपण गुरुचरित्राची ती बावन्नी वाचू शकतो, जे जे काही तुम्हाला शक्य असेल, दत्तात्रय वज्र कवच वाचू शकतो, दाम दत्तात्रयाचा मंत्राचा जप करू शकतो, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा याही मंत्राचा आपण जप करू शकतो. तर तो चमत्कार सांगताना मी मधात राहिलो. प्रसाद म्हणावा लागेल भगवान दत्तात्रयाचा. भगवान दत्तात्रय नैवेद्य स्वीकार करतात, परंतु विशिष्ट रूपानं जेव्हा त्या बाईने एवढं कडक पारायण करून घेतलं ब्राह्मणाकडनं, तेव्हा ताटामध्ये वाढलेला नैवेद्य पहिल्याच वर्षी डायरेक्ट वाढला आणि तो गायब झाला, म्हणजे गुप्त झाला, म्हणजे भगवंतानं स्वीकार केला.
असे अनुभव आहे खूप लोकांचे. आणि म्हणून ही जी दुपारची आरती आहे, ही जी दुपारची आरती आहे याचा प्रचार प्रसार व्हावा आणि हे खूप जणांना माहिती व्हावं. हे मंदिर जवळ आहे, तुम्ही पहा, राम विष्णू कृष्ण जप केल्यानं शांती मिळेल नाही असं नाही, परंतु जपतप करत असताना भगवंताची जर का प्रचिती आली नाही, अनुभव जर का आला नाही, तर कुठेतरी माणसाला नैराश्य येण्याची चान्सेस असतात. आपण एवढं करतोय तर भगवंत आपलं ऐकत नाही असं आपल्याला जर का वाटत असेल तर म्हणून भगवान दत्तात्रयाचे काही नियम आहे, काय चालतं दत्तात्रयाला आणि काय चालत नाही हेही आपल्याला माहिती असलं पाहिजे. स्फटिकाच्या माळीनं जप प्रभावी आहे दत्तात्रयाचा विशेष रूपानं. रुद्राक्षाच्याही माळेपेक्षा स्फटिकाच्या माळीनं जर का दत्तात्रयाचा जप केला तर अधिक फळ आहे. गुरुचरित्राचा ग्रंथ पिवळ्याच कपड्यात बांधून ठेवावा, अधिक फळ आहे. दत्तात्रयाचं गुरुचरित्राचं पारायण करत असताना पिवळा पितांबर घालावा, पिवळ्या चटईवर बसावं आणि पिवळं भोजन करावं. दत्तात्रयाचं कुठलंही अनुष्ठान करा तुम्ही, पिवळा वस्तू, जसं बगलामुखी मातेचं अनुष्ठान करताना पिवळी माळ, पिवळी जपाच्या माळीची पिशवी, पिवळं आसन आणि पिवळं भोजन. भगवान दत्तात्रयाला पेढेही सगळे आवडतात, पण त्या पेढ्यामध्ये पिवळ्या रंगाचे पेढे विशिष्ट आवडतात. त्यानंतर केळी, केळीचे जे वरचे साल्ट आहे ते पिवळ्या रंगाची वेलची केळी आवडते. भगवान दत्तात्रयाला पुऱ्या आवडतात, पण साधारण पुऱ्या नाही, त्या पुऱ्यामध्ये हळद टाकलेली असावी. पिवळ्या रंगाची पुरी आवडते, तीही जिरे टाकलेली, मोहरी कमी जिरे, तिखट नाही म्हणजे पूर्ण पिवळं. भोपळ्याची भाजी आवडते पिवळ्या रंगाची, बटाट्याची भाजी आवडते पिवळ्या रंगाची, दूध आवडतं हळदीचं, साधारण दूध आणि गव्हाची पोळी आवडते भगवान दत्तात्रयाला. स्वामी समर्थाला भजे आवडतात, नरसिंह सरस्वतींना कंदी पेढे आवडतात. असं आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. हे माहिती असून जर का केलं तर विशिष्ट फळ, अधिकस्य अधिक फलम, निश्चितपणे अधिकस्य अधिक फलम, फळ जास्ती भेटणार आहे, यामध्ये कुठल्याच प्रकारचं दुमत नाही, संशय नाही. आणि शेवट जाताना मी दोन मिनिटं सांगून पूर्णतेकडे चाललो आहे या प्रवचन शृंखलेच्या. आत्ता परवाच माझ्या वाचनात आलं की भगवान दत्तात्रयाच्या नावानं तुम्हाला एखाद्या साधकाला जर का भोजन द्यायचं असेल तर भगवान दत्तात्रयाचं एखादं अनुष्ठान तुम्ही केलं, अनुष्ठानाची पूर्णता ब्राह्मण भोजनानं आहे किंवा मेहुणानं आहे किंवा सुवासनं, म्हणजे एखाद्या पती पत्नीला दंपतीला भोजन देणे अशा पद्धतीने. तर त्यामध्ये दत्तात्रयाच्या अनुष्ठानाची पूर्णता करत असताना ज्या दंपतीला तुम्ही जेवण देतायत आणि ती दंपती जर का दत्तात्रयाची विशिष्ट साधक असली आणि त्या दत्तात्रयाच्या विशिष्ट साधकाला तुम्ही त्या समाप्तीकरता घरी बोलून जेवायला वाढलं तर त्या दंपतीमध्ये तो जो व्यक्ती आहे त्या व्यक्तीला दत्तगुरू समजूनच जेवायला वाढायचं दुपारी बारा वाजून पाच मिनिटांना बरं का, कारण बाराला भगवान जेवतात म्हणून बारा वाजून पाच मिनिटं किंवा बारा वाजून दहा मिनिटांना आपल्याला प्रसाद भेटला पाहिजे असं ते नियोजन पाहिजे. बारा वाजून पाच मिनिटं किंवा बारा वाजून दहा मिनिटांना अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त म्हणून म्हणून तुम्ही आता हे स्वीकार करा तर साक्षात दत्तच जेवतात.
असं आहे. आणि त्याचं विशिष्ट फळ आपल्याला मिळतं. दंपती आपण कोणी जीव घालू शकतो, पण ती जर का दत्ताची साधक असेल तर त्याचं फळ विशिष्ट आहे. आणि विशिष्ट रूपानं या भगवान दत्तात्रयाच्या भक्तीचे खूप जणांना अनुभव घेतले, पूर्ण गुरुचरित्र अनुभवानं भरलेलं आहे. एका साठ वर्षाच्या महिलेला पुत्र होण्याची स्थिती नसताना तिला पुत्र झाले. एकाला सांगितलं तुझ्या हे जे पीक लावले त्याचा जोंधळा कापून टाक, आणि त्याला चारपट पीक झालं. एका आचार्याच्या घरी दत्तात्रय भिक्षा मागायला गेले दुपारी बारा वाजता. नरसिंह सरस्वती एवढा मोठा तपस्वी आला, घरामध्ये वरू, वरू म्हणजे धान्य नाही, तो धान्य आणायला गेला. बायको घरात बसली आणि बायकोला सांगितलं कशाला माझ्यासारख्या तपस्व्याला वाट पाहायला सांगतात, घरामध्ये एवढी दूध देणारी म्हैस आहे आणि तुम्ही मला विनाकारण बसवतात. ती म्हणली नाही ना महाराज, शपथ देवाची खोटं नाही बोलत, अहो ती म्हैस जी आहे ती म्हातारी आहे, दंतही नाही, तिचे दातही गेलेले आहे, का खोटं बोलते मला, तिला दातही आणि ती दूधही देते म्हणे. जेव्हा असं बोलले नरसिंह सरस्वती भगवान, तेव्हा त्या महिलेचा आत्मविश्वास जागृत झाला की भगवान बोल रहे है, सत्य है, कोई असत्य नहीं उसमें. पात्र लेकर के जब गई तो वो जो भैंस थी उसको दांत भी लगे थे और वो दूध भी दे रही थी. हा प्रसाद आहे भगवान दत्तात्रयाचा. निष्ठावंत भाव भक्तांचा तो स्वधर्म, त्याच्यामध्ये निष्ठा असली पाहिजे. निष्ठेनं जेव्हा आपण या सगळ्या गोष्टी करू तेव्हा आपल्याला सगळं प्राप्त होईल. जाताना शेवटची सूचना अशी आहे की मार्च महिन्यानंतर सर्वांच्या नियोजनामध्ये, विशेष रूपानं माझ्या मार्गदर्शनामध्ये आणि आमच्या दत्त विहार भक्तमंडळाच्या नियोजनामध्ये तीन दिवसाचं पारायण गुरुचरित्र हे गाणगापूरला आयोजित करण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये मनुष्य जे माणसं असतील ते तीन दिवसाचं पारायण वाचतील, महिलांना जे चालतं त्याही पारायण वाचू शकतील. नसेल वाचायचं तर एक दिवसाचं नियोजन होईल, तिथे राहायचं भोजनाचं नियोजन आपलं आपल्याला करायचं आहे. अगोदर पुढे जाऊन आपण नियोजन करून येऊ आणि मार्चमध्ये हा कार्यक्रम आपल्याला निश्चित पूर्णत्वास न्यायचा आहे. याची देहा याची डोळ आपण त्याचा अनुभव घेऊन गाणगापूरला जाऊन, आणि गाणगापूरचं नियोजन झाल्यानंतर बाकी एक पुढचं नियोजन आमचं असं आहे की गाणगापूरचं एकदा सक्सेस झालं की गाणगापूरचं झाल्यानंतर तिथून पुढे पंच्याहत्तर किलोमीटर कुरवपूर आहे, कुरवपूरलाही तीन दिवसाचं पारायण असेल. ते झाल्यानंतर कारंजाला तीन दिवसाचं पारायण असेल, पिठापुरमला तीन दिवसाचं पारायण असेल आणि नरसोबाच्या वाडीला तीन दिवसाचं पारायण असेल. असं सगळं नियोजन आम्ही वर्ष दीड वर्षामध्ये करतोय. वृंदावनला एक कथा लवकरात लवकर होईल, त्याचंही नियोजन आपल्यापर्यंत येईल. सांगण्यासारखं भरपूर आहे. विशिष्ट रूपानं हेही यूट्यूबला टाकलं आपण, हे जे काही बोललो हे बघा, त्याच्यावरती सांगायचं खूप होतं, सांगता सांगता ते संपणार नाही इतकं भगवान दत्तात्रयाच्या कृपेनं त्या तत्वाबद्दल माहिती आहे. गुरुवारच्या वर्षभर जी दुपारी गुरुवारची आरती चालते ती सकाळीच होणार आहे आरती. सकाळच्याच आरतीत म्हणजे दुपारी जो प्रसाद दिला जातो वर्षभर गुरुवारची जी आरती केल्या जाते, म्हणजे एका महिन्यात चार किंवा पाच गुरुवार पडत असतील तर दुपारची गुरुवारच्या आरतीचा जो प्रसाद दिला जातो, म्हणजे प्रसाद आरती नाव याला विशिष्ट, तो प्रसाद सकाळीच दिला जाणार आहे दर गुरुवारी. याची नोंद सगळ्यांनी घ्यावी. एखाद्याची विशिष्ट अडचण आहे, खूप समस्या आहे, त्यांनी मला येऊन भेटावं, त्याची आरती विशिष्ट अतिसंकटकाली आपण गुरुवारी दुपारी करण्याचा प्रयत्न करू शकतो, योग जर का आला तर. पण काही कारणास्तव प्रसाद थांबू नये भगवान दत्तात्रयाचा, कारण की वर्षभर आपण करू शकत नाही, एवढं सामर्थ्य अजून भगवंतानं आपल्याला दिलं नाही गाणगापूरसारखं. पण कमीत कमी गुरुवारी तरी भगवंताला भिक्षा जावी आपल्याकडून, या उद्देशानं दुपारी ते होत नाही आहे आणि दुपारी सगळ्यांच्या ते लक्षात राहत नाही आहे, म्हणून असं एक सूचना आहे, मला वाटतं सगळ्याला योग्य वाटेल ते, आहे की नाही, की तो प्रसाद दुपारच्या बाराच्या ऐवजी सकाळीच करून टाकत होता तो, ठीक आहे ना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त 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 पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती परब्रह्म एकनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य रामानंद प्रल्हाद महाराज की जय. साखरे महाराज की जय. मुरारी बापू की जय. सद्गुरुदेव भगवान की जय. सब संतन की जय. आज के आनंद की जय.